मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. कर सल्लागार सौ जान्हवीताई म्हणतात, सन्मान युग जोरात.
जसं मगाशी मी म्हटले, तुम्ही फारच जोरात आहे. सन्मान युगाचा जो आपला अंक आहे तो असंच घरोघरी सगळ्यांना पुरवीत राहा तुम्ही.
साप्ताहिक सन्मान युगच्या काल प्रसिद्ध झालेल्या 12 पानी अंकाचे सर्वत्र उत्साहात स्वागत झाले. सर्वसमावेशक आणि अत्यंत आकर्षक मांडणी आणि बातम्या यामुळे सातपूरकरांनी सन्मानला प्रचंड प्रतिसाद दिला. चार्टर्ड अकाउंटंट श्री मनोज तांबे व कर सल्लागार सौभाग्यवती सौ जान्हवीताई मनोज तांबे यांचं मनोगत ऐकूया.
हा सातपूरमधला प्रसिद्ध पेपर शनिवारी सकाळी उठल्यानंतर सकाळी 6:30-7 वाजताच कोणत्या ना कोणत्या ग्रुपवर मला सर्व पानं वाचायला मिळतात. त्यामुळे हार्ड कॉपी जरी हातात आली त्याच्या आधी माझा सकाळी 6:30 वाजता वाचलेला असतो अंक. हा चांगला अंक दर शनिवारी प्रसिद्ध होतो, याला शुभेच्छा.
अच्छा, आणि कर सल्लागार सौभाग्यवती जान्हवीताई तांबे.
जसं मगाशी मी म्हटले, तुम्ही फारच जोरात आहे. खरोखर सन्मान युगाचा जो आपला अंक आहे तो असंच घरोघरी सगळ्यांना पुरवीत राहा तुम्ही आणि सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचत राहा. आतापर्यंत जे काय आहे ते सगळ्यात व्यवस्थित तुम्ही तुमचं काम चांगलं चोख पद्धतीने पार पाडताय. अशी जास्तीत जास्त माहिती तुमच्याद्वारे लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.